सर्वांना नमस्कार. Shri Archana हे यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर श्रावण महिन्यामध्ये प्रदोष व्रताला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रदोष व्रत हे प्रत्येक त्रयोदशी तिथीस केले जाते. तर हे शुभ शिवपूजेसाठी अतिशय शुभ मानले जाते. आणि श्रावण महिन्यातील प्रदोष व्रत हे विशेष पवित्र आणि फलदायी मानले जाते, कारण हा महिना भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. तर श्रावण मासात आपण भगवान शंकराच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी प्रदोष व्रत, उपवास आणि पूजा आपण केलीच पाहिजे. तर श्रावण मासामध्ये भगवान शंकराचा कृपेचा लाभ घेण्यासाठी प्रदोष पूजा आपण करायची. तर ते कसं करायचं, कोणतं व्रत करायचं, तर हे कोणी पूर्वी कोण केलं होतं, तर आपण हे पूर्वी हे पार्वती देवीनंच केलं होतं. कारण पार्वती देवीने बरेचसे असे व्रत केले, त्यापैकी हे प्रदोष व्रत पण पार्वती देवीनं केलेलं आहे. तर महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात, एक शुक्ल पक्षामध्ये येतं आणि एक कृष्ण पक्षामध्ये येतं. तर त्या श्रावणामधला प्रदोष हा सगळ्यात फलदायक मानलेला आहे. तर स्वतः शिवानी महादेवानी साक्षात पार्वतीला सांगितलेलं आहे की त्रयोदशीच्या सायंकाळी म्हणजे प्रदोष व्रत जर केलं तर त्याच्या जीवनातील सर्व दोष, संकट, क्लेश सगळे नष्ट होतात. आणि असं उदाहरणसुद्धा त्यांनी दिलं की एक व्यक्ती केलं तर त्याचं ते व्रत केलं तर त्याला पुढच्या जन्मात तो शिवभक्त झाला आणि त्याला सौभाग्य प्राप्त झालं, असं प्रत्यक्ष महादेवानी पार्वती देवीला सांगितलेलं आहे. तर श्रावण महिना आणि प्रदोष आणि सोमवार म्हणजे ती त्रिवेणी संगमच असं वाटतं मला. तर हे तीन असलं तीन एकत्र येणं म्हणजे. तर या दिवशी आपण प्रदोषाची पूजा कशी करायची आणि कोणत्या पद्धतीनं करायचं आणि कशासाठी करायचं, तर काय मनशांतीसाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे आपण व्रत करायचं. तर ह्याच्याने आपल्याला काय काय मिळतं, तर ही पूजा केल्यानंतर मनशांती, आरोग्यामध्ये आपलं चांगलं लाभतं, पापक्षालन होतं, विवाहित स्त्रियांना सौभाग्यप्राप्ती म्हणजे सौभाग्य मिळतं, अविवाहित जर असल्या मुली तर त्यांना उत्तम वर मिळू शकतो, ग्रहदोष जातं, शनिदोष कमी होतो, शिव आणि सगळ्यात महत्त्वाचे की आपल्याला शिवकृपा प्राप्त होते तर ह्या व्रतामुळं. तर हे एक ह्या प्रदोषाची एक फक्त पूजा नाही तर एक संकल्प असतो आणि ते आपलं मन आणि जीवन कर्म त्याच्याने शुद्ध होतं. तर थोडक्यात काय की श्रावण महिना प्रदोष आणि भक्ती म्हणजे शिवकृपेचा वर्षावच आहे असंच मला वाटतं. प्रदोष म्हणजे स्वतःशी आणि शिवाशी जोडलेले एक भक्तीचं शांत वाटचालच आहे अशीच मला वाटते. तर आपण जर प्रदोष व्रत श्रावण महिन्यात येत असेल तर ते त्याचं जर आपण व्रत केलं तर त्याचं फळ हजारपट आपल्याला मिळतं. म्हणजे एवढं प्रदोष व्रताचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर आता 7 वाराचे सुद्धा प्रदोष आहेत. तर सोमवारी आलेला सोमप्रदोष आहे, मंगळवारी भौम प्रदोष म्हणतात, बुधवारी बुध प्रदोष म्हणतात, गुरुवारी आला तर गुरु प्रदोष म्हणतात, शुक्रवारी शुक्र प्रदोष म्हणतात, शनिवारी आला तर शनी प्रदोष म्हणतात आणि रविवारी आला तर रवी प्रदोष म्हणतात. तर याचे फायदेसुद्धा वेगवेगळे म्हणजे आहेत सांगितलेले त्याचे म्हणजे सोमवारी आला तर काय होतं, मंगळवारी प्रदोष केला तर काय होतं. तर ते आपण जास्त जर आपण त्याचं सांगत बसला तर आपला व्हिडिओ थोडासा मोठा होतो आणि अपुराही पडतो. तर आपण थोडक्यात इथं सांगितलेलं आहे. तर आपण हे प्रदोषाची पूजा मंदिरात केली जाते खरं तर, पण आता एखाद्या वेळेस आपल्याला तब्येतीमुळं किंवा काही अडचणीमुळं आपल्याला जाता नाही आले तर आपण घरच्या घरीसुद्धा हे प्रदोष व्रत घरच्या घरी आपण सहजपणे करू शकतात. मंदिरात जायची काही गरज म्हणजे आवश्यक नाही. म्हणजे आपला भक्तिभाव जर शुद्ध असला तर आपण घरीसुद्धा छान बसून आपण हे पैकी हे व्रत करू शकतो आणि ह्याचं फळसुद्धा आपल्याला मिळू शकतं. तर याच्यामध्ये काय आणि ह्या भगवान शंकर ह्या प्रदोष कधी करायचं असतं, संध्याकाळी करायचं असतं. तर संध्याकाळी का करायचं असतं, तर ह्या वेळेत भगवान शंकर पृथ्वी तलावर त्यांचा कृपा जास्त भक्तांकडे लक्ष देतात किंवा त्यांची कृपा त्यावेळेस जास्त असते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं असते आहे. तर आता समजा मी थोडक्यात म्हणजे उदाहरणार्थ सांगते की आपण सायंकाळी कसं करायचं. तर आता सूर्यास्ताचा टायमिंग आपल्याला सांगितलं आहे, समजा एखाद्या दिवशी 6:50 असेल तर प्रदोष काळ सुरू होतो साधारणतः 6:30 वाजता आणि प्रदोष काळाचा समाप्त काळ साधारण काळ असतं 8 वाजता. तर अशा हे उदाहरण दिलं आहे मी, त्या उदाहरणानुसार आपण प्रदोष व्रत करायचं संध्याकाळी. प्रदोष म्हणजे संध्याकाळी शुभ संध्याकाळी केलेलं व्रत असंच मला थोडक्यात सांगू शकते मी. तर स्कंद पुराणानुसार पार्वती देवीने स्वतः हे प्रदोष व्रत केलेलं आहे आणि ते शिवकृपा प्राप्त होण्यासाठीच केलेलं आहे. तर आणि अजून कोण केलेलं आहे, तर मार्कंडेय ऋषी, म्हणजे एक छोटे, त्यांचं वय खूप छोटं होतं तेव्हा, तर त्यांनी हे प्रदोष व्रत केलं आणि त्याच्यामुळे महादेव प्रसन्न होऊन त्यांना जे मनोवांछित फल त्यांना दिलेलं आहे. तर स्कंद पुराणामध्ये सुद्धा प्रदोष व्रताची कथा, विधी, फल आपल्याला मिळते. शिवपुराणात सुद्धा आपल्याला हे कसं करावं हे सांगितलेलं आहे. तर थोडक्यात म्हणजे काय, अजून एक म्हणजे उदाहरणादाखल मी सांगू शकते की पुरातन काळात एक गरीब ब्राह्मण होता, असं कथा सांगितली आहे की तो अत्यंत दुःखी, रोगग्रस्त, निराश जीवन जगत होता. तर त्याला एका साधूने सांगितले की ते संध्याकाळी प्रदोष असताना तू हे महादेवाची पूजा अर्चना कर. तर त्यांनी ते पूजा अर्चना केली, शिवलिंगावर बेलपत्र, दूध अर्पण करून ओम नमः शिवायचा जप केला. तर त्या ब्राह्मणाने ने ते शक्य त्या साधूच्या सांगण्यावरून ते व्रत केले तर त्याचे दुःख नाही झाले, त्याला उत्तम आरोग्य, धनसंपत्ती आणि त्याचं आयुष्य छान झालं. तर हे असं ह्याचं महत्त्व आहे, म्हणून हे आपण व्रत करायचं. तर व्रत आपण करताना कोणतेही करताना आपण दिनचर्या आपण दररोजची करायची. तिथं मग आपण महादेवाचं पिंड किंवा पितळेचा पिंड असलं तर पितळेचा पिंड घ्यायची, नाहीतर मग आपण महादेवाचा फोटो, पार्वतीसहित महादेवाचा फोटो तिथं ठेवायचा. आणि आपण त्या दिवशी मला आवर्जून सांगावं असं वाटतं की त्या दिवशी आपण पांढरा रंग वापरायचा प्रदोषाला. तर आपल्याला बाहेर तर मंदिरात जायचं आपल्याला शक्य नाही आहे, तर घरीच करायचं आपल्याला. तर आपण स्वच्छ जागेवर पाट मांडायचा, तिथं आपले महादेवाची पूजा, बिल्वपत्र, पंचामृत अभिषेक, आपल्याला म्हणजे महादेवाला जेवढे आपल्याला साहित्य लागते उपलब्ध, आता महादेवाचे थोडेफार साहित्य आपल्याला माहीतच असतात की काय पूजेला लागतं, तर ते सर्व आपण साहित्य घ्यायचे आणि त्याची पूजा अर्चना, धूप दीप नैवेद्य समई सगळे व्यवस्थित हे करून आपण करायचे मनोमनी. आणि संकल्प तुम्ही, मी तर आधीच सांगते की तुम्ही संकल्प करून जर केलात तर तुम्हाला ती फलदायी आहे की मला एवढे संकल्प करायचे आहेत किंवा असं करायचं आणि ह्याच्यामुळे मी एवढे करणार आहे, तर असं संकल्प करून व्रत करायचं. त्याच्यानंतर आपण उद्यापनसुद्धा, उद्यापनाला तर मी म्हणते की मेहून सांगायचं, प्रत्येक उद्यापनाला मेहून हे असतंच आहे. तर मेहून सांगितल्यानंतर आपण यथाशक्तीप्रमाणे किंवा आपल्या परिस्थितीप्रमाणे दाम्पत्याला पूजा करायची. जसं आपण महादेव पार्वती देवीला पूजा अर्चना करतो तसंच आपण सवाष्णीचा किंवा आपण दाम्पत्याचा आणि सवाष्णीचा मानपान करून हे उद्यापन असं करायचं असतं. तर हे थोडक्यात म्हणजे काय, प्रदोष म्हणजे याचा अर्थ काय की संध्याकाळचा शुभ काळ आणि तो शिवभक्तासाठी अत्यंत फलदायक असतो. तर आणि प्रदोष अर्चना म्हणजे शिवअर्चनेचा एक श्रेष्ठ काळच मी म्हणू शकते. तर आपण ही प्रदोष अर्चना म्हणजे शिवअर्चनेचा केली आपण प्रदोष काळी तर ते आपल्याला त्याचं फल जे मनोवांछित मनोकामनासुद्धा आपल्याला त्याच्या व्रताने प्राप्त होते किंवा ती मनोकामना पूर्ण होते. तर शिव आपल्या पापाचं सुद्धा शमन होतं आणि इच्छित फलप्राप्ती होते. थोडक्यात काय तर इच्छित फलप्राप्ती आपल्याला प्राप्त होते. तर ह्याचं व्रत आपण सांगितल्याप्रमाणे आपण करायचं आणि म्हणजे त्या दिवशी उपवास करायचा प्रदोष वेळी सकाळी आपण फलाहार घ्यायचा. तसं तर आपण फुल डे उपवास करायचा असतो, पण एखाद्या तब्येतीने नाही जमला तर आपण फलाहार घ्यायचा. आणि मी तर प्रत्येक वेळेस सांगत असते की चहा कॉफी वर्ज्य करायची, म्हणजे आपण व्रतामध्ये घ्यायचं नाही, दूध घ्यायचं. आणि संध्याकाळी पूजा अर्चना झाल्यानंतर महादेवाची आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य करायचा, गोड कोणताही गोड स्वीट महादेवाला आवडतो, तसं तर चुरमा लाडू आवडतो, पण आपल्याला जो करता येईल उपलब्ध स्वीट पदार्थ लवकरात लवकर तो नैवेद्य करायचा, आरती करायची आणि आपण ते संध्याकाळी जेवण करायचं. असं हे प्रदोषाचं व्रत असतं. तर आपण संकल्प करून ते प्रदोष व्रत करायचं. कोणी किती म्हणजे संकल्प आपल्या मनावर वैयक्तिक म्हणजे ऑप्शनल विषय आहे, तर आपण त्याचं आपण स्वतः डिसिजन घेऊन तो करायचं. किंवा मला 2 करायचे प्रदोष व्रत किंवा मला 4 करायचे, पण त्या दिवशी पांढरा रंग अवश्य घालायचा, महादेवाला पांढरा आवडतं. तर असं हे प्रदोषाचं व्रत आहे. तर हे व्रत आणि आपल्याला आता आपण कोणते तर मित्र म्हणते उद्यापन करायलाच पाहिजे. उद्यापन म्हणजे काय, तर थोडक्यात आपण व्रत करतो तर शेवटचं जे आहे त्याचं विधिपूर्वक समारोप म्हणजेच उद्यापन. आणि हे जर आपण व्रत नाही केले तर हे व्रत केलं तरच सफल मानलं जातं. उद्यापन केल्याने व्रताची पूर्णता येते, आपल्या देवाचं प्रसन्नता आपल्याला लाभते आणि आपलं पुण्य फल अधिक होतं असंच मला वाटते. तर उद्यापनाचं काय फायदे आहेत, तर व्रत पूर्णत्वासला जातं, पुण्य आपलं 10 पट वाढतं आणि मनशांती, कार्यसिद्धी, घरात सुखशांती, शिवकृपानांते. तर आपल्याला आणि पुढचं व्रत करताना आपल्याला तेवढी ऊर्जा मिळते किंवा आपल्याला उत्सुक राहत होतं आपण, आपल्याला पहिलं व्रत केलं बाबा आता ते आपलं साकार झालं तर दुसरं व्रत करायलासुद्धा आपल्याला तेवढी त्याची ऊर्जा मिळते. तर हे व्रताचं उद्यापन थोडक्यात म्हणजे काय, मी तर आधीच सांगितलेलं की आपण देवाला मनोमनी आभार मानणं आहे आणि देवा तू माझ्यासोबतच राहा हे सुद्धा सांगण्यासाठी सुद्धा हे उद्यापन असतं असंच मला वाटतं. तर हे असं हे आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे. तर थोडक्यात म्हणजे प्रदोष अर्चना करणं, व्रत करणं म्हणजे शिवकृपेची कृपाच मिळवणं असंच मला वाटते. तर जय भोलेनाथ. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून.